नमस्कार मित्रांनो, तर भारतीय रेल्वेमध्ये एकूण नऊ हजार जागेची भरती येणार आहे आणि पदाचं नाव आहे टेक्निशियन. टोटल नऊ हजार जागा असणार आहे मित्रांनो आणि पदाचं नाव आहे technician grade one signal, technician grade three अशा दोन प्रकारच्या पदांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. तर आता या भरतीचे दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्ही बघा, ओपनिंग डेट ऑफ अप्लिकेशन म्हणजे नऊ मार्च, तर नऊ मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि closing date of submission of application तर आठ एप्रिल, तर आठ एप्रिल याची अंतिम तारीख असणार आहे. तर या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे technician grade one, pay level या ठिकाणी दिलेलं आहे, मेडिकल स्टँडर्ड या ठिकाणी दिलेलं आहे, तुमची एज लिमिट दिलेली आहे. बघा, एक जुलै दोन हजार चोवीसनुसार अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला राहणार आहे या ठिकाणी आणि एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला या ठिकाणी तीन वर्ष अधिक राहणार आहे आणि टोटल वॅकन्सी असणार आहे अकराशे. टेक्निशियन ग्रेड वन सिग्नलच्या अकराशे जागा असणार आहे आणि टेक्निशियन ग्रेड थ्री याची एकूण जागा असणार आहे सात हजार नऊशे आणि वयोमर्यादा असणार आहे अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही नऊ मार्चला येणार आहे. नऊ मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे आठ एप्रिल. आठ एप्रिलपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एज लिमिट आणि एज्युकेशन जे असणार आहे मित्रांनो ते संपूर्ण माहिती तुम्हाला आठ मार्चला मिळून जाईल. ठीक आहे, जी वेबसाईट राहणार आहे रेल्वेची त्या साईडवर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी अपलोड केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी एक्झाम शुल्क दिलेली आहे पाचशे रुपये ओपन ओ बी सीला आणि एस सी एस टी हँडिकॅपला दोनशे पन्नास रुपये. तर ही फी तुम्हाला ऑनलाईनद्वारे भरावी लागेल. तर मित्रांनो, लवकरच यासाठी अर्ज भरायला सुरुवात पण केल्या जाणार आहे. संपूर्ण माहिती जी मित्रांनो यांच्या साईडवर लवकरच प्रसिद्ध केल्या जाईल. संपूर्ण माहिती व्यवस्थित चेक करायची. संपूर्ण माहिती जी आहे हे आर आर बीनुसार तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आणि ही जी माहिती आहे मित्रांनो सतरा फरवरीच्या एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये येणार आहे. ही जी पी डी एफ आहे सतरा फरवरीच्या येणाऱ्या एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, नऊ मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध केल्या जाईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.